बाळासाहेब जावळे, पाटोदा. आज या ठिकाणी प्रशासनाला, माननीय जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन देऊन नगरपंचायत पाटोदाला आम्ही या ठिकाणी कुलूप ठोकलेलं आहे. ग्रामपंचायत अस्तित्वात असल्यापासून या ठिकाणचा मागासवर्गीय समाज, महिला आणि पुरुष संपूर्ण पाटोदा शहर स्वच्छता करण्याचं काम करत आलेलं आहे. या ठिकाणी एकूण 27 कर्मचारी, महिला आणि पुरुष या आज अस्तित्वात असलेल्या नगरपंचायत कार्यालयामध्ये सफाईचं काम करतायत. परंतु हे नगरपंचायत प्रशासन ग्रामपंचायतपासून आजपर्यंत आज तागायत यांना राबवून घेत आहे. यांना कुठलाही सफाई कामगार म्हणून नियुक्ती आदेश दिलेला नाही. त्यामुळे या सर्व कर्मचाऱ्यांची कुचंबना या ठिकाणी होत आहे. या ठिकाणचं प्रशासन यांची अवहेलना करत आहे. यांना गुलामासारखी, वेठबिगारासारखी वागणूक देत आहे. यांना कामाचा मोबदला हव्या तेवढ्या प्रमाणात मिळत नाही. शासकीय नियमाप्रमाणे सन 2016च्या GR प्रमाणे यांना नियुक्ती आदेश देऊन यांना शासन पे मंजूर झाला पाहिजे. यांना शासन नियमाप्रमाणे यांना पगार मिळाला पाहिजे. परंतु इथलं उदासीन प्रशासन यांच्यावर अन्याय करत आहे. म्हणून आजपर्यंत जो आम्ही त्रास भोगत आलो, या त्रासाला कंटाळून आज या नगरपंचायत कार्यालयाला आम्ही या ठिकाणी जाहीरपणे कुलूप ठोकले आहे. जोपर्यंत आमच्या कर्मचाऱ्याला कायम नियुक्ती आदेश मिळत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही नगरपंचायत
मी शांता सुदाम आडागळे बोलते, नगरपंचायतची सफाई कामगार. इतकं घाण काम करतो होतो आम्ही. कुत्रं पडतंय, मांजर पडतंय, माणूस संडास करतंय, ते आम्ही हात भरतेत, पाय भरतेत, आम्हाला जीव वाटत नाही. आम्हाला आम्हाला वेळेला पगार बी नाही हाय, ते पण 2 महिने झाल्यानंतर एक पगार पडतोय आम्हाला. हे असं कशामुळं आहे? रविवार असला तरी आम्हाला कामाला पिटीत येतं. पाऊस असू, पाणी असू, कोरोनाच्या काळात आम्हाला पाणी सकट कुणी देत नव्हतं. कशाबद्दल इतका अन्याय आहे आमच्यावर? आमचे ऑर्डर पाहिजे, आमचं जे काम केलेलं आहे आमचं मोबदला पाहिजे त्याचा.
नंदा जयसिंग कांबळे, सफाई कर्मचारी. असा आमच्या अन्याय आहे. जसं नगरपंचायत झालं तसं नुसतं राबू राबू घेतात आम्हाला. आम्हाला कुठं कागद पोहोचलेले नाहीत, आमचे कुठं गेलेले नाहीत, दिलेल्या नाहीत, इथं नाहीत.
50,000.
50,000 पगार आम्हाला भेटलीच पाहिजे. आम्हाला परमनंटच केलं पाहिजे.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.